तर मी काल दुकानाबद्दल माहिती सांगितली तुम्हाला. तर आज मी तो का ते थोडंसं लावून ठेवलं दुकानात सामान, ते कसं लावलं आहे काय नाही ते मला सांगा कसं लावलं आहे ते. मी काही ते दुकान म्हणजे काय असं कप्पे बिप्पे बनवून घेतले नाहीत बरं का, हळूहळू करीन ते पण, पण प्रयत्न केले छोटासा. ते कसं वाटतं प्रयत्न मला तुम्ही सांगायचं कसं करायचं काय नाही. मला हे पहिल्यांदा करते, मला माहीत नाही. तर हे असं लावलं आहे मी इथं, मला माहीत नाही कसं लावायचं काय नाही ते. दिसतंय का? असं लावले बरं का मी. का अजून मी असं ते ते अलमारी कप्पे बिप्पे तसलं काय आणलंच नाही अजून. करेन आता हळूहळू होत चालन. तर मी साधासुद्धा प्रयत्न करते आहे भावानो बहिणीनो. तर मला कळवा तुम्ही कसं करायचं काय नाही. हो का छोटं मोठं सामान आता आणले हो का असं ठेवले मी. अजून आता तुम्हाला सांगते. हां, तुम्हाला सांगते, बरेच लोक काय म्हणायचे माहिती आहे का, तुम्हाला कामाला जायला काय होते काय होते. बरेच जणांचं मी लाईव्हला बसायचे यूट्यूबला लाईव्हला बसलं तरी लोक असं काय काय जण म्हणायचे, काय काय म्हणायचे, चांगलं म्हणायचे, पण काय काय लोक म्हणायचे कामाला का जायला काय होते असं मला मला प्रश्न विचारायचे. पण मला काय कामाला जाणं होत नाही मणक्याच्या त्रासामुळं, म्हणून मी कामाला जायचा विषयच कट करते. आणि तसं पण धावपळ नाही होत मला वजं बिजं काय उचलायचे, म्हणून मी काय केलं घरच्या घरीच हे बिझनेस करायचं ठरवलं. मग आता ही फायदा पडू तोटा मला तर माहीत नाही, तोटा होते फायदा होते, पण आता मी पहिल्यांदा सुचवलं हे. पण ह्याला आणायला जायला पण लांब जावं लागते. होलसेल भावामध्ये घ्यायला जायचं मग तर मला तसलं ते माहीत नाही दुकान ते कुठं असतात काय नाही. आणि कोणी खरं सांगत नाही आजकालच्या काळाला. कसं आहे माहिती आहे का, कोणच खरं बोलत नाही आजकाल. कुठं दुकान असते, केवढ्याच रेटमध्ये आणायचं. मी दोन चार जणांना विचारून बघितलं तरी पण त्यांनी सांगितलं नाही की असं एवढ्याला भेटते तेवढं. मग आता आणले मी थोडंसं, पण लई कमी मला नाही दिलेला, पण होलसेल नव्हतं, किरकोळ मालाचं दुकानच होतं असले ह्या काय म्हणते त्याला कटलेरचं दुकान, तिथून आणले मी. आता किती फायदा पडतो मला नाही माहिती, 2-4 रुपये बी फायदा एका त्याच्या मागं भेटला तर मला जाणं येणं तर परवडलं पाहिजे का नाही ते पण आणायला. तर म्हणून मी थोडासाच माल घेऊन आले, 1-2 हजार रुपयाचा माल घेऊन आले. तर किती फायदा होतो ते आता मला तसं झालं आहे माझा 100-150 रुपयाचा एक दिवसामध्ये. तर आता नवीन आहे, आता नवीन असल्यामुळं तर मला कळत नाही की किती होते धंदा, काय होते दिवसाला किती. हे खेडेगाव आहे, काय सिटीमध्ये आता समजा तिकडं दुकान घातलं असतं मी तर मोठं तर झालं असतं माझं पण गिऱ्हाईक. पण आता दुकान नसल्यामुळं घरात गिऱ्हाईक येणार आहे का लवकर? 4-6 महिने तर वेळ लागतोच नाही का? तर मग मी तसा वेळ ठरवूनच घेतलेला आहे की 4-6 महिने होईल त्रास, अंगलट येईल सगळं. हे अंगलटच म्हणजे समजा आता गुंतवणूक म्हणजे, आणि ते पण आता हे एवढंच आणून पुरेसं नाही. त्याला सांगते तुम्हाला, कोणतं गिऱ्हाईक काय मागेल ते कळत नाही. मग आता हर गोष्ट आणायला लागणार, पण तेवढ्या आणायचे म्हणल्यावर झेपण्यासारखी नाहीच. पण गिऱ्हाईक मागं लावून बी चालणार नाही. आता कोणी काय मागतं, आता मी शाळेचं तर काही वस्तू आणल्याच नाहीत बघा. आता रात्री मला कोणीतरी ती हे मागितलं, काय म्हणतात ते गम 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 चिटकवायचा ते मागितलं. आता ते माझ्याकडे नव्हतं तर मी कुठून द्यायचे त्यांना? तर तशा वस्तू टिप्स म्हणजे मी लिहून घेतलं ते काय काय गिऱ्हाईकांना लागतं. आता ते गम म्हणजे काय, ते गमच एकच वस्तू मागणार नाही, उद्या खोडलंभर मागतील, कधी पेन मागतील, कधी काय काय पण असं मागतील, शाळेच्या वस्तू म्हणा आणि दुसऱ्या पण वस्तू अजून काय काय आणल्याच नाहीत बा बऱ्याच वस्तू. हे पण आणल्यात पण अर्धवटच आणल्यात. आता मला तिथं सुचलं नाही काय घ्यावं काय नाही, मेन काय असतं मला दिसेल तेवढं ते घेतलं आहे. पण काय काय लोक लिहून नेतात घरून की हे न्यायचं ते न्यायचं, मी काय तसलं लिहून नेलेच नाही, मला ध्यानात पण नाही. मग आणायचं म्हणून आणलं बघा. आता ते जेवढं आले तेवढं ठीक आहे. पण माझे हे असल्या किल्पा नाही का, तसल्या पिनाच गेल्या, हे आरसा हे असं गेला आहे, मेहंदीचे कोण हे गेले. बघू आता काय होते काय नाही, किती जातात वस्तू किती नाही. आता त्याच्यात ह्याच्यावर आहे आता गिरायकाच्या ह्याच्यात. तर मला अजून माल एक 2-3 हजाराचं तर सहज आणावं लागणार आहे, कारण की मला त्याच्याशिवाय पर्याय नाही. गिरायक आता मागितलं तर सगळ्या वस्तू पाहिजे त्याला, तर सगळ्या वस्तू तर एवढं हे होणार नाही शक्य. पण कसं आहे आता थोडा बहुत तर प्रयत्न करायलाच पाहिजे नाही का. आता ऋण झालं ना कुठं काय झालं, उधारी झाली, व्याज झालं तरी पण मला ते आता तोड घातले त्याच्यात म्हणल्यावर भाजून तर निघालंच पाहिजे त्याला, त्याच्यासाठी त्याच्याशिवाय पर्याय नाही. मग आता मी त्याच्यात प्रयत्न करणार आहे, काहीतरी ऋण झालं तर झालं होऊ द्या, काय 4-5 हजार रुपये ऋण होणार गॅरंटी सांगते. आता मी 2 हजाराचं मटेरियल भरलं तर मी लाडक्या बहिणीचे पैसे काय जमा ठेवले होते त्याच्यामधून आणलं. तर झालं तेवढं थोडाच वस्तू आल्या त्या, पण अजून 2-3 हजाराचं तर सहज लागणार आहे. मग मी आता ती जाऊन मी माझी बहीण पण आली, तिला पण वस्तू कमी पडल्या, तिचं बी एक गाऊनवर तर नाही भागणार नाही, एकच गाऊनच निसतं त्याच्यावर सोबतीला दुसरे काय किरकोळ कपडे ती पण आणणार आहे, मी पण आणणार आहे. आणि ते आणून दोघीजण बिझनेस चालू करणार आहे आता. तर हो काही जागा आता माझ्या त्यांनी सांगितलं मिस्टरांनी, म्हणले की इथं कप्पे बनवून घेतो म्हणले एवढ्या भिंतीला इकडं, आणि ही टेबल ते समोर ठेव म्हणले. आणि तुम्हाला सांगते ही आहे ना इथून जरा थोडासा पडदा टाकून, आता घर छोटं असं म्हणजे ॲडजस्ट करणं भागच आहे. आता इथंच समोरच उठणं बसणं हॉलच आहे ना, त्याच्यातच दुकान लावायचं म्हणलं जरा अवघड पडणार आहे, पण काय हरकत नाही. आता माझ्याहून ह्याच्याहून सुद्धा बारके येतं तर दुकान आहे तिथं त्यांचं, तर त्यांनी करू शकतात, मग आपण का करायचं नाही सांगा. मग आता आपल्याला तर काय एवढे जागीर आहे का आपल्याला काहीच करायचं नाही, लाजून बसायचं. आणि लाजून बसून तर कोण आणून देते का सांगा? कोणी कोणाला 10 रुपये देत नाही उसणं. सगळा अनुभव आहे मला माहिती. नातेवाईक पण नसतात आणि गरज पडल्यावर तर कुणी नसतं. नातेवाईक तर लांब पडतात पहिले, शेजारी पाजारी म्हणजे दुसरे तरी बरे एखाद्या टायमाला, दर बाबा आज नाही तर उद्या दे असं म्हणतील, पण नातेवाईकच तसं नसतं. कोणी एवढं मन मोठं करत नाही हो, खरं सांगते मी. मन मोठं करायला काय आता आपल्याला 10-5 रुपये बी दिले तर मोठी बी गरज पडतेच की, पण तसं उपयोगी होत नाही कुणी बी. म्हणून ठरवले आपण कष्टांगी जगायचं, कष्टांगी फळ. मी कष्टच करत आलेत आतापर्यंत, पण आता हे काही कारणाने मी 2 वर्षामध्येच घरी बसून राहिले. तर मला आता काहीतरी करावंसं वाटते, माझी इच्छा आहे, आकांक्षा आहे की मी काहीतरी आता यूट्यूबचा प्रयत्न करते, पण त्याच्यात काय माझं सक्सेस होत नाही. ते यूट्यूबला माझे ते सारखंच ते गाण्याला म्युझिकच नका घेऊ ही सारखे मेसेज येतात. आता म्युझिक नाही तर गाणं कसं बोलायचं सांगा. आता मी मग म्हणलं विलॉग बनवायचे, व्हिडिओ विलॉग 10 मिनटाचा, 15 मिनटाचा, 20 मिनटाचा, काय होईल तेवढंच आपलं बोलायचं. विलॉग बनवायचा, कुठं बाहेर गेलेलं माहिती द्यायची, विलॉगच करणार मी. शॉर्ट व्हिडिओ आता सोडून दिले. शॉर्ट व्हिडिओला कसं आता ते निर्मात्यांनीच कट केले म्हणून असं मला आले त्याच्यात. तर ठीक आहे, आले तर आले. आता मलाच मेसेज येते का दुसऱ्या सगळ्याला कुणाला पण येते मला ती माहीत नाही लोकांचं काय, पण मला तर मेसेज येते शॉर्ट व्हिडिओ घ्यायचे नाही लोकांचे, गाणे म्हणायचंच नाही. मग तोंडानं आपले आले तर आले, गेले तर गेले. मग आता तेवढं करीत बसण्यापेक्षा, आणि शॉर्ट व्हिडिओला तर काय हेच नाही, किंमतच नाही. आणि ज्याचे यम लागतात 10,000 20,000 के लागते त्यांचं ठीक आहे बाबा, पण आपल्याला ते के लागत नाही. आता तर आपण व्हिडिओ बनवायचं, मग आता व्लॉग बनवायचं. तर प्लीज तुम्ही बघत जा व्हिडिओला, लाईक सबस्क्राईबर करत जा आणि कमेंट करा, शेअर करा. मी एक छोटासा बिझनेस चालू केला, त्याच्याबद्दल मी मला सांगा तुम्ही, जर कसं वाटतंय, कसं दुकान टाकलं पाहिजे का घरी घरगुती धंदा होतो ह्याचा बिझनेस, मला ते माहिती पाहिजे होती तुमची. तर असं छोटं छोटं रशा बांधून मी हे अशा प्रकारे केले. म्हणजे आपलं घर सांभाळून करता येते, घर नाही भाडं द्यायचं घराला. आजची नाही उद्याचं वस्तू खपल हे. आता ही वस्तू आहे का किडणारी, नासणारी, इटणारी वस्तू नाही, ही कधी पण विकू शकते. 6 महिन्यांनी का त्याला ते काय फरक पडणार नाही. मी असाच बिझनेस केला की वर्षभर झालं तरी काय होतं म्हणजे जर नाहीच खपला तुम्हाला सांगते माल, तर मी काय करणार आहे मग सांगा तुम्ही. घरच्या घरीच म्हणते मी, पण मी दुसरीकडे जाऊन बी विकू शकते. का तर बाजारात लोक बसतात ना, तसं पण जाऊन बसन मी. खपवायचंच म्हणलं अंगलट जर आलं समजा 4-6 महिन्याने गिरायक, तसं तरी मला नाही वाटत येतीलच गिरायकं, पण नाही शिकेल तर काय हरकत आहे, लाज आहे कशाची? काम करायचं लाज नाही कसलीच. काम पोटासाठी करतोय आपण, वाईट करत नाही. दिवला दिवला म्हणा, दिवचंच म्हणते काय ते तळेगावला कुठं बी कुठलंही असू द्या, मी जाऊन बसन, त्याच्यात काय तवा लाजायचं? कष्ट करून खातोय ना आपण. मार्केटमध्ये जाऊन बसायचं. माझ्या हडपसरला ओळखी आहे त्या, तिकडं जाऊन हडपसरमध्ये जाईन. कुठं कुठं <clears throat> त्या काय म्हणते त्याला, त्या बाजाराने जाऊन.